श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री नवनाथ महाराज की जय. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील अध्याय सातचा सविस्तर मराठी अर्थ जाणून घेणार आहोत. या आधीच्याही अध्यायाचा सविस्तर मराठी अर्थासहित व्हिडिओ टाकलेला आहे, तरी नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. इतरही ग्रंथाचे आपण ओव्यासहित पारायण वाचनाचे तसेच मराठी अर्थाचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी नक्कीच चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या आणि तुमच्या ज्ञानात वाढ करा, भक्ती करा. आज आपण श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये नागनाथ महाराज यांच्याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. नागनाथ महाराज निर्भय श्रद्धा व आत्मशक्ती त्यांची कशी होती ते सविस्तर आपण त्यांचे स्वरूप या अध्यायात जाणून घेणार आहोत. तरी शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नागनाथ महाराजांचे तेजस्वी स्वरूप. नागनाथ महाराज हे नवनाथ परंपरेतील अत्यंत तेजस्वी, धैर्यवान आणि पराक्रमी योगी मानले जातात. त्यांच्या व्यक्तिमत्वात अद्भुत आत्मविश्वास, स्थिरता आणि दैवी तेज होते. त्यांची उपस्थितीच भीती दूर करणारी होती. या अध्यायातून स्पष्ट होते की खरा योगी तोच ज्याच्या मनात किंचितही भीती नसते. श्री नागनाथ महाराज हे धैर्यवान होते. त्यांच्या मनात किंचितही भीती नव्हती. भीतीचे मूळ आणि त्यावर उपाय आता आपण पाहणार आहोत. अध्याय सात मध्ये भीतीचा सखोल विचार केलेला आहे. या अध्यायात भीती म्हणजे काय आणि भीतीचे कारण काय आणि त्याच्यावर उपाय सांगितले आहेत. नागनाथ महाराज सांगतात की भीती बाह्य परिस्थितीत नसते, ती मनाच्या दुर्बलतेत असते. ती मनातूनच उत्पन्न होत असते. जो व्यक्ती सतत काय होईल या विचारात जगतो तो भीतीत अडकतो. एखादा व्यक्ती काय होईल, कसं होईल याचाच विचार करत असतो, त्यामुळे त्याच्या मनात भीती राहते. परंतु जो म्हणतो नवनाथ माझ्यासोबत आहेत, महाराज माझ्यासोबत आहेत, त्यांची भीती नष्ट होते. श्रद्धा ही भीतीची औषध आहे, हा या अध्यायाचा मुख्य संदेश आहे.
आपण जर एखादं काम आपण करणार असलो तरी काय होईल ते गुरु करतील हे जर ठरवलं तर मनातील भीती कमी होते. संकटातील स्थिरता पाहूयात. नागनाथ महाराजांच्या जीवनात अनेक कठीण प्रसंग आले. विरोधक, संकटे, अपमान सर्व काही आले. त्यांच्या जीवनात विरोधकही होते. त्यांच्या कार्याला, त्यांच्या कामाला, त्यांच्या भक्तीला विरोध करणारे. परंतु त्यांनी कधीही घाईघाईने निर्णय घेतला नाही. ते नेहमी शांत, स्थिर आणि धैर्यवान राहिले. या अध्यायातून भक्ताला शिकवले जाते की संकटात घाबरण्याऐवजी स्थिर राहा. मार्ग आपोआप सापडतो. कितीही संकट आले तरी स्थिर राहा, त्यावर मार्ग शोधा, म्हणजे नक्कीच तुमचं ते संकट दूर होईल. शक्ती आणि संयम याचा समन्वय. नागनाथ महाराजांकडे योगसिद्धी आणि अद्भुत शक्ती होत्या, परंतु त्यांनी त्या शक्तीचा कधीही स्वार्थासाठी उपयोग केला नाही. हा अध्याय सांगतो की शक्ती मिळवणे मोठे नाही, पण ती संयमाने वापरणे मोठे आहे. तसंच स्वार्थासाठी भक्ती करू नका. गुरूंवर विश्वास ठेवा, महाराजांवर विश्वास ठेवा आणि भक्ती करा. अहंकार बाळगू नका. शक्ती प्लस संयम यामुळेच धर्मरक्षण होते. शक्ती मायनस संयम त्यामुळे विनाश होतो. दोन्हीचीही गरज आहे. गुरूंवरील अढळ श्रद्धा. नागनाथ महाराजांच्या प्रत्येक कृतीत गुरुचे स्मरण होते. त्यांना माहीत होते की स्वतःची शक्ती मर्यादित आहे, पण गुरुकृपा अमर्यादित आहे. त्यामुळे गुरुभक्ती करा, गुरूंवर विश्वास ठेवा आणि त्याप्रमाणे तुमची दि तुमच्या जीवनाची वाटचाल करा. या अध्यायातून समजते की गुरुकृपा हेच खरे कवच आहे. पुढे पाहूयात आत्मविश्वास आणि आत्मशक्ती. स्वतःवर जर आश विश्वास नसेल तर कोणतंच काम पूर्ण होणार नाही. त्यामुळे स्वतःचा आत्मविश्वास पाहिजे. नागनाथ महाराज भक्तांना सांगतात की स्वतःला कमी समजू नका. प्रत्येकाच्या आत दैवी शक्ती आहे. प्रत्येकाच्या आत काहीतरी ज्ञान आहे. ती जागृत करणे आवश्यक आहे. ही शक्ती जागृत होते श्रद्धेने, संयमाने आणि सतत गुरुस्मरणाने आणि सततच्या मेहनतीने. पुढे पाहूयात क्रोधावर नियंत्रण कसे मिळवायचे. अध्याय सात मध्ये एक महत्त्वाचा संदेश आहे.
शक्तिमान असणे म्हणजे रागीट असणे नव्हे. नागनाथ महाराजांनी दाखवून दिले की खरा पराक्रम म्हणजे रागावर विजय मिळवणे. कारण ही खूप मोठी गोष्ट आहे रागावर विजय मिळवणं. रागावर विजय मिळवणे म्हणजे आपोआप आपलं जीवन सुखकर व्हायला मदत होणे. गृहस्थ भक्तांसाठी विशेष मार्गदर्शन. जीवनात आर्थिक अडचणी, कौटुंबिक तणाव, आरोग्य समस्या येतात. नागनाथ महाराज सांगतात, घाबरू नका, मन मजबूत ठेवा, गुरूंचे स्मरण करा, निर्णय शांतपणे घ्या. भीतीवर मात केल्याशिवाय यश मिळत नाही. त्यामुळे मनात भीती निर्माण करू नका. अहंकार दूर ठेवा, शांत राहा, रागावर नियंत्रण मिळवा. यामुळेच तुमचं जीवन खरोखर सुंदर होईल. आणि अहंकार हा आपल्या जीवनातील खरा शत्रू आहे. त्यामुळे अहंकाराचा अगोदर नाश करा, रागावर नियंत्रण मिळवा. अध्याय सातची आपल्याला याच्यातून अशी शिकवण मिळते की हा अध्याय बाह्य शक्तीपेक्षा अंतर्गत शक्तीवर भर देतो. जो स्वतःच्या मनावर विजय मिळवतो तो जगावर विजय मिळवतो. निर्भयता हीच खरी भक्ती आहे. सखोल आध्यात्मिक या अध्यायाचा अर्थ पाहूयात. अध्याय सात सूचित करतो की भीती ही अज्ञानातून निर्माण होते. ज्ञान, श्रद्धा आणि गुरुकृपा याच्या प्रकाशात भीती नाहीशी होते. त्यामुळे ज्ञान मिळवा, गुरूंवर श्रद्धा ठेवा, म्हणजे आपोआपच तुमच्यावर कृपा होईल. नागनाथ महाराजांचा मार्ग म्हणजे धैर्य, श्रद्धा आणि संयम या सर्वांनीच आपल्याला विजय प्राप्त होतो. अध्याय सात आपल्याला सांगतो की भीती सोडा, धैर्य धरा, गुरूंवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि तुमच्यातील शक्ती संयमाने वापरा. घाई करू नका. कोणत्याही गोष्टी विचारपूर्वक करा. कितीही संकटे आली तरी डगमगू नका, कारण संकटे ही आपल्याला मजबूत करण्यासाठी, आपल्याला धैर्य देण्यासाठी, त्याच्यातून काहीतरी शिकवण देण्यासाठीच आपल्याला संकटे, अडचणी येत असतात. आणि संकटाच्या वेळी असं समजू नका की गुरु महाराज मदत करत नाहीत. नक्कीच येतात योग्य त्यावेळी मदत करण्यासाठी तुमच्यासाठी. नागनाथ महाराजांचे स्मरण केल्यास मनात आत्मविश्वास निर्माण होतो आणि जीवनातील अडथळे लहान वाटू लागतात.
हा अध्याय विशेषतः मन कमजोर वाटत असेल, जीवनात संकट असेल किंवा आत्मविश्वास कमी झाला असेल तर अत्यंत प्रभावी आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. मी माझी सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री नवनाथ महाराज की जय. श्री नागनाथ महाराज की जय. धन्यवाद. प्लीज अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून नामजप करत राहा, नामस्मरण करा.